आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563. संगमनेर शहरातील शिवाजीनगर भागामध्ये संगमनेर शहर पोलीस आणि अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं संयुक्त छापा टाकून 4.5 किलो वजनाचा गांजा तसेच 72,000 रुपये किमतीचं हेरॉईन जप्त केलंय. या छाप्यात पोलिसांनी 4 लाख रुपयांची रोकड आरोपी अंबादास शांताराम शिंदे याच्या घरातून जप्त केली आहे. संगमनेर शहराचा महत्त्वाचा भाग असलेल्या शिवाजीनगर परिसरात ही कारवाई झाल्यामुळं शहरामध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांनी अंबादास शांताराम शिंदे राहणार शिवाजीनगर याच्या घरात पिशवीमध्ये 44,980 रुपयांचा 4 किलो गांजा तसेच 36 ग्रॅम वजनाचं हेरॉईन जप्त केलंय. या संबंधित अंमली पदार्थ तस्कराकडे त्याच्या घरामध्ये 4,00,150 रुपयाची रक्कमही आढळून आली. पोलिसांनी 5,17,180 रुपयांचा मुद्देमाल या कारवाईत जप्त केलाय. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, उपनिरीक्षक रमेश पाटील, कॉन्स्टेबल विशाल करपे, हरिचंद्र बांडे, गुन्हे शाखेचे सचिन आडबल यांसह पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कामगिरी केली आहे. शहरामध्ये अंमली पदार्थांची मोठी उलाढाल होतीये हेच या कारवाईतून सिद्ध झालंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.